शंभर फुटी रस्ता पूर्ण रुंदीचा करावा, विद्युत खांब काढावेत, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने रास्ता रोको व रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रार करणार, अध्यक्ष मनोज भिसे. सांगलीतील महत्त्वाचा ठरणाऱ्या शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या महापालिका बांधकाम विभागाच्या वतीने सुरू आहे. मात्र हे काम असून घोटाळा नसून खोळंबा अशा तऱ्हेचे होताना दिसत आहे. कारण सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम हे केवळ साठ फूटचे केले जात आहे. अगोदरच या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण वाढलेले असताना महापालिका प्रशासनाने याकडे कानाडोळा केल्याचे दिसून येत आहे. शिवाय केले जाणारे काम हे निकृष्ट दर्जाचे केले जात असून याबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रार करण्याचा व येत्या दोन दिवसात यात सुधारणा न झाल्यास लोकहित मंचच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावर रास्ता रोको करून काम बंद पाडू असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला.
रोडवरील छत्रपती शाहू महाराज मार्ग सांगलीतील शंभर फूट रोडवरील गेल्या महिन्यापूर्वी याचं दिमागदार पद्धतीनं महापालिका उद्घाटन केलं होतं. पण महापालिका एक गोष्ट अशी आहे, हा रोड शंभर फुटे असताना हा रोड हा साठ फुटेवरतीच काम केले आणि ह्या रस्त्याचं एवढं निकृष्ट दर्जाचं काम आहे की याच्यावर माती टाकून हे मुरुम अशा पद्धतीनं केलेलं आहे. मला महापालिकेला विनंती आहे की प्रथम तुम्ही प्रथम तुम्ही रोडवरची डांबं व आसपासची झाडं काढली पाहिजे आणि वन वन खात्याची परमिशन घेऊन तुम्ही हे केलं पाहिजे, पण तसं न करता डायरेक्ट काम केलेलं आहे. हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. त्या शंभर फूट रोड केंद्र सरकारकडनं पंधरा कोटी चाळीस लाख रुपयाचं ह्याला निधी आला होता. याबाबत आमची मागणी अशी आहे की राज्याचे रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना या बा गोष्टीबाबत आम्ही तक्रार करणार आहे आणि महापालिकेने प्रथम की झाडं आणि डांबं विद्युत मंडळाची काढून मगच कामं चालू करावे, अन्यथा आम्ही दोन दिवसात इथं काम बंद पडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे लोकहित मंचच्या वतीने. आजूबाजूला पण अतिक्रमण आहे, ते काढणे अत्यंत गरजेचं होतं, ते का महापालिकेने केलं नाही आणि डायरेक्ट रस्ताच सुरुवात केलेली आहे. याच्याबाबत आमची मागणी आहे, ती पण मागणी अतिक्रमणाची पहिला संपवावी.